Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा. बहुजन समाज पार्टी बडनेरा विधानसभा, अमरावती विधानसभा व अमरावती शहर यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक परिवर्तनाचे शिल्पकार बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब यांच्या जयंतीनिमित्त भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीचे उद्घाटक जिल्हाध्यक्ष अजय गुंडाने यांच्या हस्ते करण्यात आले असून बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मान्यवर कांशीराम साहेब यांच्या प्रतिमेस अजय गोंडाने यांनी पुष्पमाला अर्पण करत अभिवादन केले. त्यानंतर रॅलीची सुरुवात झाली. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून करण्यात आली. रॅलीचा समारोप शाहूबाग विलासनगर अमरावती येथे करण्यात आला. यावेळी मान्यवर कांशीराम जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणात बसपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मान्यवर कांशीरामजी साहेब यांच्या जयंती प्रित्यर्थ अमरावती विधानसभा, बडनेरा विधानसभा व अमरावती शहर या संयुक्त विद्यमानाने आपण अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अजयजी गुंडाने यांच्या नेतृत्वात या ठिकाणी मोटरसायकलची रॅली या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. या रॅलीला सर्व स्तरावरून कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले. तेव्हा मी माननीय अजूभाऊ गुंडाने, दादारावजी उईके, दीपकजी पाटील आणि भगवानजी लोणारे, सुदामभाऊ मनोहर सर यांना विनंती करतोय की आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करावा.
सर्वप्रथम बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब यांच्या जयंतीनिमित्त सर्व अमरावती जिल्हावासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज मान्यवर बहुजन नायक कांशीराम साहेब यांच्या जयंतीनिमित्त अमरावती विधानसभा, बडनेरा विधानसभा आणि अमरावती शहर यांच्या संयुक्त विद्यमाने बाईक रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि ही बाईक रॅली आमचे माजी जिल्हाध्यक्ष अनंतराव लांजेवार यांनी सुचवल्याप्रमाणे यांनी जो रूट सुचवला त्यानुसार अनंतराव लांजेवार हे समोर राहतील आणि आपण सर्व त्यांच्यासोबत त्यांनी ते ज्या ज्या दिशेनं आपल्या सर्व रॅलीला घेऊन जातील त्या त्या दिशेनं आपल्याला सर्वांना त्यांच्यासोबत जायचं आहे. आणि संपूर्ण अमरावती शहरामध्ये आपल्याला बहुजन समाज पार्टीचं वातावरण या ठिकाणी तयार करायचं आहे. तर त्या उद्देशानं आज आपण या ठिकाणी या रॅलीचं नियोजन केलेलं आहे. आणि सर्व उपस्थित माझे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि बहुजन समाज पार्टीचे समर्थक यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपला वेळेतला वेळ काढून आज या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली. आपल्या स्वतःच्या पैशानं आपल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकून आपल्या या रॅलीमध्ये सर्व कार्यकर्ते सहभागी झालात, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि रॅलीला या ठिकाणी आपण सुरुवात करतो आहे एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.